ज्यांचं कार्य आहे प्रचंड अशी शक्ती आणि प्रभावी असं व्यक्तिमत्व आणि धाडसात्मक घेतले जाणारे निर्णय असे आपले सर्वांचे आवडते लाडके मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य जोरदार टाळ्या मी आपण साहेबांना वेलकम करूया हात उंच करून टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये कृषी क्रांतीचे प्रणेते म्हणून ज्यांना आपण ओळखतो या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे असे महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले आदरणीय वसंतराव नाईक साहेब यांच्या चरणी देखील या ठिकाणी नतमस्तक होतो आज त्यांच्या या अतिशय सुंदर आणि भव्य अशा पूर्णाकृती पुतळ्याच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय जी आमचे सहकारी अतुल सावेजी पंकजाताई मुंडे खासदार सानिपन भुमरेजी कल्याण काळेजी भागवत कराडजी आमदार संजय केणेकरजी अनुराधाताई चव्हाण हरिभाऊजी राठोड प्रमोद राठोड किशोर शितोळे राजू राठोड रमेश पवार नंदकुमार घोडेले जी श्रीकांत रणजित पाटील रामेश्वर भादवे विकास जैन याचे शिल्पकार श्री निरंजन माडिलगेकर मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो आपल्या सर्वांना माझा जय सेवालाल जय सेवालाल जय सेवालाल आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या राज्यातील सर्वात भव्य अशा या पूर्णाकृती पुतळ्याच्या उद्घाटनाकरता छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण सर्व लोक एकत्रित आलो आहोत महाराष्ट्र हा त्याच्या निर्मितीनंतर आज जी काही प्रगती पाहतोय या प्रगतीचे काही शिल्पकार आहेत या महाराष्ट्राचे काही निर्माते आहेत काही अशी मंडळी आहेत की ज्यांच्या श्रमातनं ज्यांच्या मेहनतीतून ज्यांच्या नेतृत्वातून या महाराष्ट्राला आकार मिळाला हा महाराष्ट्र घडत गेला आणि अशा प्रकारच्या शिल्पकारांचा विचार करताना जे नाव आपल्या डोळ्यासमोर प्रामुख्यानं येतं ते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचं सा नाव आहे एक मोठा वारसा या महाराष्ट्रामध्ये त्यांनी निर्माण केला अतिशय सुशिक्षित अशा प्रकारचे करून वकिली करणारे वसंतराव नाईक साहेब यांनी एकीकडे बंजारा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जागृती निर्माण केली समाजाला शिक्षणाकडे वळवण्याकरता अनेक शिक्षण संस्थांची निर्मिती केली समाजातल्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा जोपासल्या पाहिजेत या करता त्यांनी प्रयत्न केला ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या बंद झाल्या पाहिजेत याकरता त्यांनी प्रयत्न केला आणि हे सगळं करत असताना राजकीय सामाजिक जीवनामध्ये एक एक पायरी ते चढत गेले नगराध्यक्षापासून आमदारापासून मुख्यमंत्री खासदार अशा विविध पदांवर नाईक साहेबांनी काम केलं विशेषतः या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नाईक साहेब हे सर्वाधिक काळ राहिलेले मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात त्यांची नोंद आहे आणि व्यक्ती किती काळ पदावर असतो यापेक्षा तो पदावर असताना काय करतो हे महत्वाचं असतं आणि एकोणीसशे बहात्तरचा जो दुष्काळ आहे ज्या दुष्काळाने या संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी त्राहिमाम करून सोडलं पिण्याचं पाणन पाणी नाही जनावराला चारा नाही जमिनीवर भेगा पडलेल्या आसमानातनं पाण्याचा थेंब नाही डोळ्यातनं पाणी थांबत नाही अशा प्रकारची अवस्था या महाराष्ट्राची होती खायला देखील त्या ठिकाणी नव्हतं अशा काळामध्ये एकीकडे सामान्य माणसाच्या हाताला काम मिळेल म्हणून रोजगार हमीची कामं आणि कामं करताना या महाराष्ट्रामध्ये त्यांनी हा निर्णय केला की महाराष्ट्राला जर आपल्याला या संपूर्ण दुष्काळातनं मुक्त करायचं असेल तर जलसंधारणाच्या माध्यमातन त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात कामं करावी लागतील पाण्याचा थेंब साठवावा लागेल जमिनीतलं पाणी वर आणावं लागेल वाहून जाणारी माती ही थांबवावी लागेल तरच माझ्या शेतकऱ्याला दिलासा मिळेल आणि दुष्काळातही तो जगू शकेल आणि म्हणून मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं त्यांनी सुरू केली जलक्रांतीचे दूत म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि त्यासोबत महाराष्ट्र अन्नधान्यामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी समृद्ध झाला पाहिजे स्वयंपूर्ण झाला पाहिजे आणि राजकारणामध्ये असा फार विचार कोणी करत नाही पण जाहीरपणे त्यांनी सांगितलं या महाराष्ट्राला मी स्वयंपूर्ण करेन नाहीतर राजीनामा देईन आपल्या पदावर राहणार नाही हे ठणकावून सांगणारे वसंतराव नाईक साहेब होते आणि त्यांनी ते कार्य करून दाखवलं या महाराष्ट्रामधलं हे जे परिवर्तन वसंतराव नाईक साहेबांनी केलं ते खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये दिशादर्शक ठरलं माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही ज्यावेळी आम्ही दुष्काळाचा सामना केला आणि इतिहासामध्ये वळून बघितलं त्यावेळी लक्षात आलं या महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला दुष्काळाचा सामना करायचा असेल तर वसंतराव नाईक साहेबांनी दाखवलेला जो जलसंधारणाचा मार्ग आहे त्याच मार्गाने आपण ते करू शकतो आणि म्हणून आपण जलयुक्त शिवार सारखी योजना तयार केली आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये जलयुक्त शिवारच्या माध्यमात जलसंधारणाची काम केली त्याही वेळी मी सांगितलं होतं ही योजना तयार करत असताना आमच्या समोर अनेक जे लोक या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रेरणा स्त्रोत आहेत त्यातलं या योजनेच्या पाठीमागचे एक प्रेरणा स्त्रोत हे खऱ्या अर्थानं वसंतराव नाईक साहेब आहेत हे त्याही काळामध्ये मी बोललो होतो आणि म्हणून अशा प्रकारचे वसंतराव नाईक साहेब की ज्यांनी बंजारा समाजा करता देखील मोठ्या प्रमाणात जागृती आणली तांड्यावर राहणारा समाज एकीकडे एक विकासापासून दूर असलेला समाज एकेकाळी एक प्रचंड मोठा इतिहास असलेला समाज ज्या समाजाने मोठ्या प्रमाणात या देशामध्ये विकासाची कामं केली मार्ग तयार केले बावड्या तयार केल्या व्यापारी मार्ग तयार केले एक असा समाज की आज अख्खी दिल्ली ज्याच्यावर बसलेली आहे दिल्लीचं संसद भवन दिल्लीचं त्या ठिकाणी प्रधानमंत्र्याचं कार्यालय ते आमच्या लखीशा बंजाराची जागा अशा प्रकारचा एक मोठा समाज पण कालांतराने जो समाज काही ना काही कारणाने मागासला गेला त्या समाजाच्या उत्थाना करता त्यांनी केलेलं कार्य पोहरा देवीमध्ये सेवालाल महाराजांनी या बंजारा समाजा करता जी काशी निर्माण केली त्या काशी मध्ये त्या ठिकाणी आम्ही ठरवलं की या पोहरा पूर्ण झाला पाहिजे आणि त्याचा काया पालट करत त्या ठिकाणी आमच्या महायुतीच्या सरकारने सातशे कोटी रुपयाची कामं केली आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं तिथलं संपूर्ण काम आपण करून दाखवलं रामराव बापूंच्या नेतृत्वात त्या कामाची सुरुवात झाली बापू आज आपल्या मध्ये नाहीत पण आज ते काम चाललंय आणि त्या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे पहिले ठरले जे बंजारा काशी मध्ये पोहरा देवीला आले आणि नंगारा म्युझियमचं त्यांनी उद्घाटन केलं आणि नंगारा म्युझियम मध्येही एंट्री केल्याबरोबर पहिला पुतळा कोणाचा आम्ही लावला असेल तर तो स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचा या ठिकाणी लावला कारण ज्यांनी आपल्याला विचार दिला ज्यांनी आचार दिला ज्यांनी बळ दिलं ज्यांनी खऱ्या अर्थानं क्रांतीची ज्योत आपल्यामध्ये पसरवली त्या वसंतराव नाईक साहेबांना आपण कधीच विसरू शकत नाही आणि म्हणून आज आपल्याला माहितीये सरकारच्या माध्यमातन आपण वनार्टी सुरू केलेली आहे त्या माध्यमातन आमच्या बंजारा समाजाला वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण देतो आज तांड्यांना त्या ठिकाणी महसुली गावांचा दर्जा दिलाय तांड्यांमध्ये ग्रामपंचायती आपण तयार केल्या आहेत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना आपण सुरू केलेली आहे या सगळ्याच्या पाठीमागची भूमिका एवढीच आहे की हा बंजारा समाज जो एकेकाचा समृद्ध समाज होता काळाच्या या सगळ्या अत्याचारांमध्ये जो समाज कुठेतरी मागे राहिला आता त्या समाजाला पुन्हा एकदा तेच गतवैभव आपल्याला द्यायचा आहे आणि हे गतवैभव जर द्यायचं असेल तर सेवालाल महाराज यांचं कार्य लक्षात ठेवावं लागेल आणि वसंतराव नाईकांची प्रेरणा ही आपल्या ठाई आपल्याला घ्यावी लागेल ही प्रेरणा जर असली तर निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी हे कार्य करता येईल आणि म्हणून या निमित्ताने ज्या ज्या लोकांनी याकरता प्रयत्न केला त्या सगळ्यांचं आमच्या लोकप्रतिनिधींच या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये आपले भागवत कराड जी असतील संजय जी असतील अतुल सावे जी असतील जी असतील या सगळ्या मंडळी मंचावरच्या मंडळींनी आपल्या या संपूर्ण जी संस्था आहे त्या संस्थेच्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी याकरता प्रयत्न केला त्यांचं अभिनंदन करतो